मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी धनंजय देशमुख या ठिकाणी आता आंदोलन करतायत आणि आज त्यांनी सरकारला इशारा दिलेला आहे की संतोष अण्णा देशमुख यांच्या यांचा जो खून करण्यात आलेला आहे त्याची जर निपक्षपातीपणे चौकशी झाली नाही आणि न्याय मिळाला नाही तर आज टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
धनंजय आपल्याला बोलण्याची आता या ठिकाणी जे खासदार बोलतो, कारण सगळ्या मीडियाला ते सध्या त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत बोलू आपण. या ठिकाणी आपण बघतो गावकरी टावर सुद्धा या ठिकाणी या मंदिराच्या पाठीमागं टावर.
मस्साजोगच्या गावकऱ्यांनी देखील अतिशय आक्रमक पावित्र्य घेतलेला आहे आणि संतोष अण्णा देशमुख यांचे जे मारेकरी आहेत, मोकाट मारेकरी, त्यांना अटक करण्यात आली पाहिजे. त्याचप्रमाणे जो या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने तपास सुरू आहे त्या तपासामध्ये पारदर्शकता असायला हवी, तपासाला गती द्यायला हवी, अशा काही मागण्या घेऊन या ठिकाणी मस्साजोगचे गावकरी या ठिकाणी या उपोषणाला या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आणि संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू धनंजयजी देशमुख यांनी आज टॉवरवर चढून या ठिकाणी आंदोलन करण्याचा गर्भित इशारा सरकारला दिलेला आहे आणि हे आंदोलन या ठिकाणी आता थोड्याच वेळात सुरू होत आहे. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी जर बघितलं तर पोलिसांचा अतिशय तगडा बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. मीडिया देखील या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि आजचं हे जे आंदोलन आहे या आंदोलनाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आपण बघतोय संतोष अण्णा देशमुख यांच्या आठवणी प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये या ठिकाणी दिसत आहेत आणि काही अपेक्षा नाही, आम्ही आमचा माणूस गमावला आहे, आम्हाला न्याय पाहिजे आणि हा न्याय देण्यासाठी जी चौक जो तपास आहे तो निपक्षपातीपणे झाला पाहिजे, तो पारदर्शक झाला पाहिजे, अशा प्रकारच्या काही मागण्या या ठिकाणी मस्साजोग ग्रामस्थांच्या आहेत. पण पाहतोय या ठिकाणी हे सगळे मस्साजोगचे गावकरी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि कशा पद्धतीने पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे ते देखील अकरा वाजता अकरा वाजता इथं घेतो लोकेशन.
आता किती वाजता येणार? निघाले का नाही?
तर या ठिकाणी संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे देखील थोड्या वेळात पोहोचणार आहेत अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय हे सगळे ग्रामस्थ आहेत, मस्साजोगचे गावकरी. गावकऱ्यांची एकच भावना आहे की आमचे जे सरपंच आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे चौकशी सुरू आहे ती निपक्षपातीपणे पारदर्शकपणे ही चौकशी झाली पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यातला एकही आरोपी मोकाट सुटता कामा नये अशा प्रकारची मागणी घेऊन हे सगळे मस्साजोगचे ग्रामस्थ या ठिकाणी आता आंदोलन करण्याचा निर्धार या गावकऱ्यांनी केलेला आहे आणि गावकरी देखील उद्या आक्रोश आंदोलन या ठिकाणी करणार आहेत. आज मात्र जे स्वतः सरपंच संतोष देशमुख आहेत त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी अतिशय गंभीर इशारा दिलेला आहे की जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही टॉवरवर चढून त्या ठिकाणी स्वतःचं जीवन संपवू असा त्या ठिकाणी त्यांनी इशारा दिलेला आहे. मस्साजोगच्या या सगळ्या परिसरातली तुम्हाला ही सगळी लाईव्ह दृश्य आपल्या ज्ञानदेव काशिद ऑफिशियलवर मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जो टॉवरकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अतिशय तगडा पोलीस बंदोबस्त प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं काही वाईट घडू नये ही काळजी या ठिकाणी पोलिसांकडून घेतली जात आहे. तर या ठिकाणी मस्साजोगचं हे जे टॉवर आहे त्या टॉवरच्या परिसरामध्ये आपण असं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा पद्धतीने या ठिकाणी हे सगळं टॉवर या ठिकाणी आहे आणि ह्याच टॉवरच्या ठिकाणी त्यांनी टॉवरवर चढून उपोषण करण्याचा या ठिकाणी सांगितलेला आहे, आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी पोलिसांचा रात्रीपासून कडेकोट बंद ठेवण्यात आलेला आहे. धनंजय देशमुख यांना भेटण्यासाठी आता कोण येत आहे प्रशासनाच्या वतीने तेही पाहणं गरजेचं आहे. बीडचे पोलीस अधीक्षक येतात, जिल्हाधिकारी येतात की सरकारच्या वतीनं आणखी कोणी येत आहे ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. अतिशय धोकादायक अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी करण्याचा निर्णय धनंजय देशमुख यांनी घेतलेला आहे आणि त्यामुळे निश्चितच मस्साजोगच्या ग्रामस्थांना सुद्धा एक प्रकारची चिंता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि जो टॉवरचा परिसर आहे त्या ठिकाणची सगळी लाईव्ह दृश्य तुम्हाला आपल्या ज्ञानदेव काशिद ऑफिशियल वरून या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की पोलिसांचा हा बंदोबस्त आहे. टॉवरच्या परिसरामध्ये देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण मस्साजोग गावातला जो काही आढावा आहे तो आपल्या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने रात्रीपासूनच पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारची काही हानी होऊ नये याची काळजी पोलिसांकडून घेतली जात आहे आणि रात्रीपासूनच त्यामुळे पोलीस देखील या ठिकाणी आपली ड्युटी बजावताना, आपल्याला कर्तव्य पार पाडताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा ताफा या ठिकाणी आहे आणि इकडे सुद्धा आपण पाहतोय की हे इथे जे टॉवर आहे तर ह्याच परिसरामध्ये गावातल्याच ह्याच टॉवरवरती चढून या ठिकाणी आंदोलन करण्याचा अतिशय गंभीर गर्भित इशारा या ठिकाणी जे आहेत धनंजय देशमुख, सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे जे बंधू आहेत त्यांनी या ठिकाणी असा हा गंभीर इशारा दिलेला आहे. मस्साजोगची जी पवनचक्की कंपनी आहे तिथल्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्याच खंडणीच्या गुन्ह्याचा खुनाच्या गुन्ह्याशी संबंध आहे आणि या खंडणीतल्या गुन्ह्यातले आरोपी देखील मोका या गुन्ह्यामध्ये आले पाहिजेत आणि त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी धनंजय देशमुख यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येनंतर तपासामध्ये गती नाही किंवा त्याच्यामध्ये पारदर्शकता नाही अशा प्रकारचा सुद्धा त्यांनी गंभीर आरोप या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण ही जी दृश्य सगळी पाहतोय, प्रत्येक क्षणाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपल्या ज्ञानदेव काशिद ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करतो आहोत आणि प्रत्येक क्षणाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. या ठिकाणी खरं म्हणजे प्रशासन काय भूमिका घेत आहे हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं आहे, ते सुद्धा पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे की नेमकं प्रशासन काय भूमिका घेत आहे ह्याच्याकडे सुद्धा आपल्या सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि आत्ताची जर ही दृश्य जर आपण बघितली तर मस्साजोगमधून थेट आपण पाहतोय आणि म्हणून ज्ञानदेव काशिद ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरून प्रत्येक क्षणाची.